चालू कुस्तीनंतर समर्थ लिमान पुणे शहर लाल कॉस्ट्यूम विरुद्ध युवराज शिंदे धुळे ब्लू कॉस्ट्यूम तयार राहा.
झालेल्या कुस्तीमध्ये पियुष ठावरे सोलापूर विजयी. प्रसाद पोळ सातारा रेड कास्टूम चला. मयूर लिमगिरे अहिल्यानगर ब्ल्यू कास्टूम.
अथर्व बनसोडे चला.
चालू कुस्तीनंतर ब्याण्णव किलो ब्याण्णव किलोच्या सर्व पैलवानांनी तयार राहायचंय.
अथर्व बनसोडे रेड कास्ट्यूम चला.
प्रसाद पोळ हात वर कर.
ओमराज वायंगडे ब्ल्यू कास्ट्यूम चला.
प्रसाद पोळ, मयूर लिमगिरे
आणि पुढच्या कुस्तीसाठी Kishor Kharat Ahilyanagar red costume, Bhairavnath Shendge Mumbai उपनगर ब्ल्यू कास्ट्यूम तयार राहायचे.
ब्याण्णव किलो. mat मॅट सी वर ब्याण्णव kilo. Prathamesh Mane red costume, Prasad Dande Ahmednagar blue costume, Prem Patil Kalyan red costume, Niranjan Shinde blue costume. तयार राहायचंय सर्व पैलवानांनी ब्याण्णव किलो.
किशोर खरात चला रेड कास्टूम मध्ये, भैरवनाथ शेंडगे ब्ल्यू कास्टूम मध्ये चला. आणि पुढच्या कुस्तीसाठी Hanumant Bangar Beed red costume, Shubham Jadhav Pune blue costume तयार राहायचंय.
संपलेल्या कुस्तीमध्ये सौरभ विरकर पुणे जिल्हा विजयी. समर्थ लिमन लाल कॉस्ट्यूम विरुद्ध युवराज शिंदे ब्लू कॉस्ट्यूम.
हॅलो, मॅट सी वरती चालू असलेल्या कुस्तीनंतर प्रथमेश.